का गं बया? म्हणजे माझं सोनं लणतो काय? लणतो काय तो? तू रडतो? बसा इथं, चला. बसा. इथं बसा, बसा, बसा इथं. ए परी, ते मेकअप बॉक्स आण इकडे माझा. आणि इकडे गपचूप, लय नाटकं करू नको.
प्रगती.
काय हो?
आरसा आतमध्ये नेऊ नको, मला दाढी करायची आहे. हा, तू झालं तिथंच ठेव.
हा.
तो कपडे बदलून येतो मी.
परी, चिवकड लक्ष दे, मी आले आजीकडनं 5 मिनिटात, हा. परी, काय केलं अगं?
अगं मम्मी, तू कसा मेकअप केलाय तसा मी चिऊला मेकअप केलाय.
अगं परी, तुला कळतं का नाही ग? हे काय केलंय लेकराचा भूतागत अवतार? मी जर महाग गेलं पुन्हा जर असं काय मेकअप आणि बिकअप केलं ना, लय मारीन बघ.
मम्मी, तू केला म्हणून मी केला ग, इथून पुढे नाही करणार.
कसं लेकराला करून ठेवलंय नुसतं.
चल पलीकडे, मला दाढी. काय केलंय तोंड कसलं केलंय ती?
तुमच्या पोरीने मेकअप केलाय तिचा. 2 मिनिटं मागं काय गेले तर तर असला अवतार करून ठेवलाय लेकराचा.
काय ती लाली लावली, काय ती नामाटी ओढली, पागल बिगल झाले का काय? काय बी कशी करते का परे? हा, लय तुझा आगाऊपणा वाढलाय ग. आता कोणाला लावती? मला लावती का? मग कशाला घेतलंय मग?
हो, सर्दी लय बेजार केलंय. जरा शांत बस जा परी, सारखं काय ना काय खोडपात्र्या करत बसती. काय करावं तुला, काय की कवा तुला कळायचं काय? सारखं कुठलं ना कुठलं शेजाऱ्याकडे गेले की काहीतरी करशील. घरी थोडंसं दुर्लक्ष झालं, मग मी मागं गेली की लगेच चिवचा मेकअप केला हा? चिवचा मेकअप करतात का? लहान आहे का ते अजून?
मग तुमच्या तोंडावर गेलं माझ्या.
तुझ्या तोंडावर आलं वय?
हं.
बरोबर.
बाबा, तुमचं ते पांढरं काय आहे व?
कोणतं ही?
हा.
ही बाळा क्रीम आहे.
हे काय होतं व क्रीम लावल्यावर पप्पा?
अरे बाळा, ही क्रीम लावली का नाही, ही जी केस असतात का, ही मऊ होत्यात आणि मग पटकन निघून जात्यात.
होय.
हा.
हातातलं काय आहे व?
बाळा, ही काय ब्रश आहे, ही ब्रश. ही याच्यावर क्रीम टाकायची नाही, असं लावायचं.
कशात असतो ब्रश?
बाळा, प्लास्टिकचा आहे.
दाढी का करते व?
अरे बाळा, दाढी केल्यावर ना मस्तपैकी असं चिकन दिसत ग, म्हणून दाढी करतोय.
होय. पप्पा, ही काय आहे व?
ही?
हं.
बाळा, ही वस्तार आहे, ह्यानी केस काढतात. ही ही एक ही दाढी.
अयो. निघतंय काय?
हा, हे बघ कसं निघतंय, हे बघ, आहा.
दिसतंय का?
हा मग.
ती असतंय का ही?
हा, ती ब्लेड आहे बाळा, ती ब्लेड ह्यात टाकायची आणि दाढी करायची. ये हे.
होय, सगळं दिसतंय होय.
मग तुझा पप्पा चिकना दिसणार.
कानाला लागलं.
कानाला लागलं वय? बर बर.
इथं राहिलं की केसांवर. होय मग पप्पा, मी दाढी करते काय?
मम्मी नाही दाढी करत बाळा, फक्त पप्पांना दाढ्या येत असतात, पप्पा करतात.
मी बी करू काय पप्पा?
अरे बाळा, लहान लेकराला दाढी नसती येत. काय बी कशी बोलती, मोठ्या माणसाला येत असते तो अशी केस.
इथं, इथं.
हित्तल राहिलं वय? बर बर.
नाही, तिथं नाही, इथं इथं.
हित्त वय?
हा. इकडं.
आलो तोंड धुवून मी परे.
No, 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 no.
बरस कुठं गेला बरस? अगं परे, बरस कशाला घेतला होता होय ना?
अरे देवा, कशाला लावलं ही? काय तुला 2 मिनिटं सुद्धा दम निघाला नाही अगं, लगेच लावली तोंडाला क्रीम. उतन की क्रीम हा 2 मिनिटात लगे माग लावून बसली. मी बी बरंच घेऊन जायचा तर तिथं विसरलो. असलं काय कुठालं करत जाऊ नको. लयच आगाव झाली बघ तुझं, लयच काय करावं काय की. मी बरंच इथे विसरून जाऊस तर लगे माघारी येऊस तर तोंडाला क्रीम लावली.